गरम होतं
तो म्हणता काय करतात?
काय करायचं?
Happy birthday to you. Happy birthday dear Raju. Happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
थांब आई बोलू ना. 4:30, 6:30, 7.
ए बाबा, पिक्चर
थोडं थोडं बरोबर.
Marathi एका वर्गातले. एका वर्गात होते? हो, एका वर्गातले. अरे ते शाळेची गाडी आहेत 8:30च्या.
कुठलं बाजू केलं मग?
शिवेराव.
वरनं बाजू तुम्हाला सांगतो.
तर बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आज आमचं ब्रह्मकमळ पण फुललं आहे. तर आता मी तुला दाखवतो.
फर्स्ट टाइम फुललं आहे.
हे बघा, मी तुम्हाला दाखवलं होतं कळा आलेला ते, आणि आज आमचं ब्रह्मकमळ फुललेलं आहे. पहिल्यांदाच फुललं आहे बघा, मस्त अगदी.
बाकीचे झाड आहे तिकडे.
ते दाखवली आहेत मी झाडं. काय हो, बर्थडे आहे आज आणि त्याच दिवशी फुललं आहे.
खूप छान फुललं.
बघा स्वीटी आली आहे, स्वीटीला आज यायचं आहे बघायला.
हा ये बघ दादा.
स्वीटू हे बघ, हे बघ बाबू, हे बघ, हे बघ, बघते वास घेते बघ. काय ग. तर आता याची पूजा करायची आहे आम्हाला, तर आता पूजा करूया ना. स्वीटू बघतीये बघा, मस्त आहे, किती भारी वाटतंय.
हा पूजा करून घेऊया आम्ही. पॉज करून ठेव. फ्लॅश चालू कर ना.
हे बघा, एक नंबर मस्तच वाटतंय. चला पूजा करूया ना.
हो, पूजा करून घेऊया.
चल. स्वीटी बघते बघा कशी.
खाली खाली खाली.
काय आहे ग, फुल फुललंय आपलं.
हा बघ, आहे पूजा करा.
हा बघा, हा कार्टून आला बघा. कुठं साहेब? ओ साहेब, ओ साहेब, कुठे कुठे साहेब मध्ये काय? चला आता, चल ती छत्री ठेवली आहे तिकडे. चला आता पूजा करूया.
झालं? थांब.
बघ जरा.
बघ.
तू पाठी राहा गोल्डन.
अरे
अरे ती कुठे नाही चालली या वाढलं.
नीट खायचं तर. हा? नीट लागला.
स्वीटी अशी वाकून वाकून बघत काय.
काय इला आणि काय नाही म्हणता.
ये इकडे, ये.
बघ केवढं फोन येता, वास येता.
ये इकडे.
हो.
होय, वास तर मस्त येता.
ये इकडे. खाली जा. जा, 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 जा.
माझी ड्रेसवर पाहिजे. थांब थांब, खायचं काही नाही आहे.
बघ आता.
शांत राहा, शांत राहा.
अरे चल पुढे, नीट राहा.
हळू हळू जाऊ देत नाही.
अशी काय पूजा तूच करणार आहेस ना रे?
बघ.
त्या बाजूला या तुम्ही, तुम्ही थांब गोल्डन,
बघ झालं यार. बघ.
थांब, तू नको, तू नको, पाठी राहा.
अरे थांब. नारळ नाही.
वर झाडाक पण पूजा.
वास बघ आता.
काय येणार वरती? हे थांब,
थांब, तू नको, तू नको, पाठी पाठी.
पाठी घे त्याला.
ए ए, फुल नाही करायचं.
थांब, काढशील बिडशील ते. तो पाडणार खाली बघा.